जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे, पाऊस चालू आहे तरी सुद्धा पोलीस भरती चालू आहे. मुंबईला ग्राउंड चालू आहे, ठाण्यामध्ये ग्राउंड चालू आहे. तर मित्रांनो, आज ठाण्याबद्दल आणि मुंबईबद्दल काय काय महत्वाचे अपडेट्स आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, सध्या घाटकोपरमध्ये काय सिच्युएशन आहे, कशा पद्धतीने मुलं ग्राउंड देत आहेत, मार्क ॲव्हरेज किती येतोय याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा जर तुमचं ग्राउंड बाकी असेल तर तुम्हाला फायदा होणार आहे. तर पहा मित्रांनो, सगळ्यात आधी आपण ठाणे शहरासाठी येऊया. ठाणे शहरामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं किंवा विद्यार्थिनीचं ग्राउंड झालं नसेल, म्हणजे काही कारणास्तव त्यांना ग्राउंडवर पोहोचता आलं नाही किंवा त्यांना ग्राउंड देणं शक्य झालं नाही, ज्या ज्या मुलांनी अप्लिकेशन दिलं होतं की आमचं ग्राउंड परत घ्यावा किंवा परत घेण्यात यावा, अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट निघाली आहे आणि या लिस्टनुसार त्यांना साधारणतः सत्तावीस तारीख आणि एकोणतीस तारीख, लक्षात ठेवा, सत्तावीस आणि एकोणतीस तारखेला मैदानी चाचणीमध्ये चान्स मिळणार आहे. परत एकदा त्यांना मैदानी चाचणी देता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे ते, ज्यांना काही कारणास्तव पोहोचू शकले नाही असे, अशा विद्यार्थ्यांना सत्तावीस आणि एकोणतीस तारखेला परत त्यांना चान्स मिळणार आहे. हे महत्वाची अपडेट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता येऊया आपण मुंबई शहराकडे, कारण मुंबई शहरांचं आज सुद्धा नवीन हॉल तिकीट जनरेट झालेले आहेत. मुलींचं चालक पदाचं ग्राउंड चालू आहे आणि या चालक पदाचं हॉल तिकीट आता जनरेट झालेलं आहे. लक्षात असू द्या, चेक करून घ्या, मेसेज आला असेल कदाचित तुम्हाला किंवा चेक करून घ्या. तसेच रायगडचे सुद्धा हॉल तिकीट, रायगड याचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत, चेक करून घ्या, कंपल्सरी आले आहेत. म्हणजे काही झालं त्यांना भरती प्रक्रिया संपवायची आहे लवकरात लवकर. त्यामुळे वरून त्यांना आदेश मिळालेला आहे, ते काहीच करू शकत नाही. पाऊस कितीही पडू द्या, काही करू द्या, त्यांचं ग्राउंड घेणार आहे. मित्रांनो, घाटकोपर या ठिकाणी तर सध्या मुलांचं ग्राउंड चालू आहे घाटकोपर. याच्या अगोदर मी महिलांचं सुद्धा सांगितलं होतं, कारण आपली एक विद्यार्थिनी त्या ठिकाणी जाऊन ग्राउंड देऊन आली होती. आता सुद्धा घाटकोपरला आपला विद्यार्थी जाऊन ग्राउंड देऊन आला आहे आणि एकंदरीत त्याला पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्क मिळालेला आहे. सय्यद त्याचं नाव आहे, त्याच्यासाठी अभिनंदन. अशा बिकट परिस्थितीमध्ये, कारण सकाळपासून खूप जोरात पाऊस चालू होता, तरी सुद्धा त्याने ग्राउंडला चांगले मार्क घेतलेले आहेत. एकंदरीत गोळा आउट ऑफ टाकला आणि सोळाशे मीटरला जसे आपण अठरा मार्क त्यांनी घेतले, त्यामुळे ती सॉरी अठरा मार्क घेतले, दोन तीन मार्क त्याचे कटले, कारण तुम्हाला माहिती आहे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे, अठरा नाही घेतले, म्हणजे आपण जे सरासरी वीस मार्काचा होता त्या पद्धतीने अठरा मार्क घेतले, म्हणजे आठशे मीटरला त्याला त्या ठिकाणी सत्तावीस मार्क मिळालेले आहेत. आणि गोळ्याला इकडे पंच गोळ्याला वीस मार्क, असे टोटल सत्तेचाळीस त्याची झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने त्याला मार्क मिळाले. सिच्युएशन त्यांनी संपूर्ण सांगितलं. सकाळी पाच वाजताचं फॉलोइंग होती आणि पाच वाजता त्यांना आत घ्यायला सुरुवात झाला. तुम्ही कितीही बाहेर थांबा, त्यांच्याशी घेणे देणं नाही. पाच वाजले त्यावेळेस तुम्हाला आतमध्ये सोडेल. पाच वाजता आतमध्ये सोडल्यानंतर दहा वाजेपर्यंत ग्राउंड घेऊन त्यांना बाहेर सुद्धा काढून दिलं होतं. एवढी फास्ट मध्ये प्रोसेस केली होती. पहिले काय करतात, पहिला गेल्या गेल्या तुमचा गोळा फेक होऊन जातो. ठीक आहे, कारण शेड मध्ये आहे गोळा तर गोळा फेक होऊन जातो है ना. थोडाफार गोळा ओल्ला, गोळा तर ओल्लाच आहे, पण या गोळ्यामध्ये ज्याचं आउट ऑफ जातोय, समजा ज्याचा आउट ऑफच्या इथं जवळपास पडतोय, म्हणजे कधी आउट ऑफ कधी आत, कधी आउट ऑफ कधी आत, या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतोय. जो विद्यार्थी नऊ मीटर प्लस गोळा टाकतो त्या विद्यार्थ्याला प्रॉब्लेम नाहीये, कारण तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तेवढा गोळा टाकतो. परंतु जे विद्यार्थी साडेआठ टाकत असेल जेमतेम, अशा विद्यार्थ्यांना थोडाफार प्रॉब्लेम होतो पावसामुळे आणि त्यांचा ग्रो ग्राउंडला गोळ्याला मार्क थोडे कमी येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर राहिलं सोळाशे मीटरचा प्रश्न. मित्रांनो ट्रॅक चांगला बोलतोय, खूप चांगला ट्रॅक आहे, चारशेचा ट्रॅक आहे सिंथेटिक ग्राउंडवरती, त्यामुळे मुलांना पळण्यासाठी सोपं आहे. आणि साधारणतः पन्नास मुलांची डिटेल बनवणं चालू आहे. पन्नास मुलं ॲट ए टाइम ते घाटकोपरच्या या ग्राउंडमध्ये सोडत असतात सोळाशे मीटरला. म्हणजे एकदा तुमचा गोळा फेकून झाला मग तुम्ही एक तास किंवा दोन तास सुद्धा बसू शकतात. जशी सिच्युएशन तयार झाली, पाऊस कमी वाटला, पाऊस कमी झाला, लगेच तुमचं सोळाशे मीटर स्टार्ट होऊन जातो. आणि मित्रांनो सेन्सर पद्धत आहे, मागच्या वर्षासारखंच कंडिशन आहे. म्हणजेच तुमच्या पायाला चीप असते, ठीक आहे, आणि या ठिकाणी सेन्सर असतो, इथून स्टार्टिंग पॉइंटला सेन्सर असतो आणि एंडिंगला सुद्धा सेन्सर असतो. दोन सेन्सर असतात. ज्यावेळेस तुम्ही इथून स्टार्ट करणार त्यावेळेस तुमचं टायमिंग चालू होतो, ज्यावेळेस तुमचे चार राऊंड होतात त्यावेळेस तुम्ही हे सेन्सर क्रॉस करून तुम्हाला थांबायचं असतं. अशा पद्धतीने तुमचं सध्या ग्राउंड चालू आहे. आणि मित्रांनो ट्रॅक चांगला आहे, फिसलन म्हणतात हिंदीमध्ये, आपल्या मराठीमध्ये जरा घास घासतात ना ते पाय बी किंवा निसटतात पाय, तसं काही नाहीये, तो प्रॉब्लेम नाहीये. ट्रॅक चांगला आहे, सोळाशे मीटरचा चांगला आहे. याच्यामध्ये जर बूट घालून पळाले तर बूट एकदम चांगल्या क्वालिटीचे पाहिजे, कारण पाऊस भरोसा नाही, ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट करणार त्यावेळेस सुद्धा पाऊस पडू शकतो. विदाऊट बूट जरी पळाला तरी चालेल, सोळाशे मीटरला विदाऊट बूट जरी पळाला तरी चालेल, पण गोळाला बूट वापरा मित्रांनो. गोळा ज्यावेळेस तुम्ही फेकणार त्यावेळेस बूट वापरा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. पण बाकी तुम्ही सोळाशे मीटरला विदाऊट बूट जरी पळाले तरी अडचण नाहीये, तुम्हाला त्रास होणार नाही. सिंथेटिक ग्राउंड आहे, खडे टोचणं हे ते प्रकार नाहीये, पाय सुद्धा निष्ठ नाहीये. अशी सिच्युएशन घाटकोपरला आहे. मित्रांनो स्टार्टिंगला जर आपण बघितलं, महिलांचं जरी बघितलं आपण तर पाचशे पाचशे मुली बोलवण्यात आलं होतं, परंतु आता घाटकोपरचंच ग्राउंडचं सांगतो तुम्हाला मी, सातशे ते आठशे मुलं बोलवण्याचा प्लॅन सुरू झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, सातशे ते आठशे मुलं एका दिवसाला काढणार आहेत. यांची सुद्धा आणखी संख्या वाढू शकते. साधारणतः हजारचा आकडा सुद्धा पार होऊ शकतो. आता जसे जसे त्यांना सगळं सोयीस्कर जात आहेत, पहिला दिवस असतो म्हणून कमी पोरं बसवतात, सगळं होतंय का नाही, व्यवस्थित पार पडतंय का नाही ते चेक केले जातात. आणि एकंदरीत सगळं काही आता व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे आता मुलांना बोलवणं सुरू झालं आहे. जास्तीत जास्त मुलं बोलवतील आणि ग्राउंड लवकरात लवकर पार पाडतील. साधारणतः माझ्या माहितीनुसार सत्तावीस तारखेपर्यंतची सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. कदाचित कोणाचा अठ्ठावीसचं सुद्धा आला असेल, एकोणतीसचं सुद्धा आला असेल किंवा तीसचं सुद्धा आला असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे सत्तावीस तारखेपर्यंतचं हॉल तिकीट मुंबईसाठी आलेले आहे आणि ठाण्याचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. ठीक आहे मित्रांनो, तर या महत्वाच्या अपडेट्स होत्या ते तुमच्यापर्यंत मी आणलेले आहे. तर या ठिकाणी मी थांबणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.